अगं सुने ऐक ग, अगं मला सोडून जाऊ नको. तुला सोडून मला कोण आहे दुसरं? तुझंच घर आहे की तुलाच करावं लागतं की सगळे घरची कामं.
नाही नाही, मला जमत नाही. चालली मी माहेरला कायमची माझ्या भावाकडं.
अगं नको की ग, नको की.
अगं दिदे, तू बॅगा घेऊन कशी काय आलीस?
हे बघ दादा, मी आता नवऱ्याच्या घरी राहीना. मला धुणे भांडे स्वयंपाक करून कंटाळा आलाय.
होय काय? तू अजिबात टेन्शन घ्याय नाही. तू आमच्या दोघांची एकुलती एक लाडकी बहीण आहेस. तुला इथं आम्ही आयुष्यभर दोघं सांभाळतो.
हॅलो उमेश, तुला चार म्हशी आणायला सांगितलेल्या, चार आण नको, चारच्या ठिकाणी आठ आण. आता माझी बहीण आल्या शेण काढायला.
अगं ये की.
तिकडे कुठं चालली आहेस? इकडे ये धारे. अरे झाडू पटपट. नाटक करते, भावाचा सांगते मोठ्या.